नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील आभाळ ही कथा आज आपण पाहणार आहोत. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमचे मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. नेसूचं धोतर तोंडावर घेऊन सोप्याला पडलेला हरिबा एकाएकी दचकून जागा झाला. अवचित जाग आली तो चटशिरी आभाळ उठून बसला. घामानं ओलचिंब झालेलं अंग पुशीत स्वतःशी पुटपुटला, काय गरमदाय लागलंय? आणि अंग पुसायचा थांबवून तो एकाएकी बाहेर बघू लागला. भुलल्यागत बघतच राहिला. मनात संशय आला आणि हरिबा चटक्यानं उठून बाहेर दाराच्या तोंडाशी गेला. वर मानेनं भोवतीभर बघत राहिला. आभाळ आल्यागत दिसत होतं. ढग उठले होते. एकावर एक कापसाचा ढीग रचावा तसे ते दिसत होते. पांढरे काळे ढग गोळा झाले होते. वारा थांबला होता आणि सगळीकडे धुरकटल्यागत आभाळ काळं दिसत होतं. हा राजा आता काही तरी घोटाळा करणार. ह्यातला एखादा ढग जरी गळाला तरी केवढ्याला पडल तो. कापलेल्या तंबाखूच्या चपाची आता काय गत होईल? हा बाबा चार थेंब शिंपडून गेला तर काय माती हाताला लागणार? दोन हजारांचं दोनशे रुपये तरी होतील का? कशी आपदा होईल आता? कावळ्यागत मान तिरकी करून बघत राहिलेला हरिबा आत वळला. सटक्यानं माजघरात गेला. घोरणं ऐकू आलं आणि उगच बघत राहिला. जात्याला उसं करून पडलेली त्याची बायको निवांत पसरली होती. तोंडाचा जबडा उघडा ठेवून घोरत होती. बिनघोरी पडलेली त्या बाईला बघून हरिबाला चीड आली. एक येदान घेऊन डोक्यात घालावं असं वाटलं. त्या इसाळ्यासरशी तो पुढं झाला आणि आपल्या पायाचा अंगठा तिच्या पाठीत ठोचून बोलला, अगं बाई हाईस का कोण? ती अवचित जागी झाली. उन्हानं घामेजून गेलेलं अंग लुगड्याच्या पदरानं पुसत ती बोलली, असं का हो? उन्हाचं जरा थंड पडीन म्हटलं तर तुमचं आणि काय? गळ्या कपाळाचा घाम पुसून ती पुन्हा एका अंगावर झाली तसा हरिबाला पुन्हा इसाळा आला. अगं हुबाले, बाईनं घोरू नये, घोरू नये.
कवा हो? असं विचारीत ती उठून बसली आणि तिची झोप उडाली. कावरी बावरी होऊन ती बघू लागली. ती उठली तसा हरिबा परड्याच्या अंगाला गेला. खळाखळा चूळ भरून आत आला. बायकोकडं न बघताच तो पोत्याच्या थप्पीकडे गेला. त्यानं धोतर आवरलं, मुंड अंगात घातलं आणि थप्पीवर काढून ठेवलेला पटक्याचा गुंडाळा तसंच डोक्यावर ठेवून तो न बोलताच बाहेर निघाला. उठून बसलेली त्याची बायको गडबडीनं म्हणाली, का हो, कुठं निघालासा? पाय अडखळलेला हरिबा दारातनंच मागे वळून म्हणाला, घालतीस आडमोडा. निघालो चार घर मागायला. आता काय म्हणू आणि तुझ्या तोंडाला सांग आता. बाहेर निघालेला हरिबा मागे वळून सोप्यात आला आणि त्याच्या बायकोनं धीर करून विचारलं, बाहेर निघालासा वय? होय, बाहेर निघालोय. मग चहा घेऊन जात नाहीसा? अगं हुबाले, काय म्हणावं आता तुला. फटशिरी चापकाची वादी बसावी तसा त्याच्या बोलण्याचा तडाखा लागून ती येडबडून गेली आणि बावचळल्यागत गप बघत राहिली. ती अशी बघत राहिली आणि डोळे वटारून तो विचारू लागला, गरम ताय काय लागलंय बघ, कायली काय व्हायला लागली या, आभाळ काय आले आणि तुला चहा ठेवतो व्हय? वार हुवा बायकू. न बोलता ती गप्प राहिली. उगाच तोंडाकडे बघत बसली तसा हरिबा तावानं म्हणाला, अगं शाने, माझ्या तोंडाकडं बघत बसली वय? कवा बघितलं नव्हतंच काय तोंड माझं? मग काय करू तर? हुबाले, उठ आणि बाहेर आभाळ कसलं आलंय बघ आधी. आभाळ आलंय या? होय, काय घोर आहे का तुला? रानात तंबाखूचा चाप पडलाय आणि तू घरात घोरतीयास. लगबगीनं ती बाहेर गेली. काळ्या माळ्या घातल्यागत वर मान करून आंबाभोवती फिरत म्हणाली, ढग आल्यागत झालंय की हो. आल्यागत आणि काय दिसनात वय? जरा मान फिरून बघ खालतीकडं. डोक्यावरनं खाली पडलेला पदर वर न घेताच ती खालतीकडे बघत राहिली आणि पुन्हा रागाचा झटका येऊन हरिबा म्हणाला, अगं बाहेर अंगणात राहिलीस काय पदूर धरून, घे डोसक्यावर. हरिबा खेकसला तशी मुकाट्यानं पदर घेऊन ती आत आली. मुकाट्यानंच माझघरात शिरली. सोप्यातनं आवाज आला, काय आलंय का नाही आबाळ? होय, आल्यागत झालंय जरा. अजून जराच का? लई याचं पाहिजे होय? चौकडं भरून यायला पाहिजे, गळान पाहिजे. माझघरातनं उठून बाहेर येत ती म्हणाली, काय झालंय असं बोलवायला तुम्हाला? काय नाही झालं, पर होईल. असंच घोरत जा घरात, म्हणजे कोट कल्याण होईल बघ आपलं.
ती बघत उभी राहिली आणि तराकलेला हरिबा फाडकन म्हणाला, जा पड जा की आत. चांगला सूर धरून घोर म्हणजे आभाळ चांगलं यायचं. माझ्या घोरण्यानं आभाळ येतंय होय? अगं मग कशानं येतंय? काय मी आवतान दिलं होतं का त्याला? असं का बोलायला लागलायसा? काय आपली एकट्याचीच तंबाखू कापून रानात पडली हाय? हरिबा खवळून म्हणाला. म्हणजे भिजली तर सगळ्यांचीच भिजल असा भावार्थ नव्ह तुझा? असं म्हणून तो उठला आणि झटक्यानं बाहेर पडला. वाऱ्याची एक झुळूक अंगावर आली आणि अंगणातच तो उभा राहिला. वर मानेनं टेहाळणी करू लागला. मगाशी खालच्या अंगण साचून आलेले ढग विरळ झाले होते. त्याच्या कडा पांढऱ्या दिसत होत्या. पोकळीतला गडद निळा रंग जागजागी विखुरल्यागत दिसत होता. आलेलं आभाळ पांगलं होतं. त्यात मघाचा जोर नव्हता. एके जागी गोळा झालेले ढग फुटून पांगले होते. हळूहळू वर सरकत होते. त्या पातळ विरळ ढगातून मागचं निळं आकाश सावळं दिसत होतं आणि उन्हानं त्या रुपेरी कडा चमकत होत्या. हरिबाला थोडा धीर आला. खाली बघून तो पुढं चालला. तसा लागोलाग काही हा यायचा नाही. आता येतो येतो म्हणाला तरी उद्यावर ढकलल. एकाला दोन रोज घेईल. आणि हा राजा उद्या परवा आला तर? उद्या येवो परवा येवो, खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहील का? आजचं दुसरं ऊन. अजून तीन ऊनं कशी पार पाडायची? तीन दिवस कसं जगायचं? आजचा दिवस सोडून तीन दिवस जातील एकदाचे. चालता चालता त्यानं वर बघितलं. एकावर एक रचून ठेवल्यागत ढग दिसत होते. थप्पीवर थप्पी, उतरंडीवर उतरंड. काळ्या पांढऱ्या तांबूस किरमिजी रंगाच्या छटा न्याहाळीत तो उभा राहिला आणि सोसायटीच्या कट्ट्यावर बसलेल्या टोळक्यातला एक जण म्हणाला, काय हरिबा, चांदण्या बघायला लागलाय काय? काही उत्तर न देता हरिबा पुढंच निघाला. लोक तरी किती भिकारचोट डांबीस असत्यात ना? ह्या मेंबरांनी सोसायटी रसातळाला गेली. ना काम ना धाम. जेवणाचं आणि सोसायटीच्या कट्ट्यावर येऊन बसायचं. बसायचं ते बसायचं आणि वर जाणाऱ्या येणाऱ्यांची टिंगल करायची. ऐत खाऊ लढवू. आईबापांनी मिळवलेलं खात बसायचं, दुसऱ्याला लुबाडायचं. हे मेंबर आणि ही असली सोसायटी. गरिबाला काळ कडणीला बाबांनो कर्ज द्या म्हटलं तर मग ह्यांची मीटिंग व्हायची. तवर थांबा. घात गेल्यावर काय तुमच्या बानं पेरणी करायची? सोदे, निव्वळ लफंग्यांचा बाजार. आणि तुम्ही कशी उसल करता र? तुम्हाला नसती ती मीटिंग. खावा खावा लेकानू, वर बसायला तुमचा आजा हिशोब करल. कवा तरी वाकायची पाळी आणलच की, मग मोजत बसा चांदण्या.
काय हरिबा, चांदण्या बघायला लागलाय काय? वार विचारणार, हसून विचारतोय की. का बाबा, कसलं हसू येतंय? हे आबाळ असं करायला लागलंय आणि तुम्हाला हसू कुठलं येतंय र बाबांनो? दुसऱ्याचं हसू व्हावंसं वाटतंय वय तुम्हाला? हरिबा पेटेत शिरला आणि मुंगल्याचा गण्या आंब्याच्या डहाळ्यांनी भरलेली गाडी घेऊन समोरून आला. तो बघून हसला तसा हरिबा बोलला, काय गा, काय त्रापदा? गणा गाडी थांबून म्हणाला, हे काय आंब्याचं ढाळं आणलंय? कशाला रे एवढं? भले गावात हाय का कुठं हाय? लगीन नाही देसाईच्या लेकीचं का? बसा गाडीत, चला जाऊ मांडव घालायला. मांडव उभा करायला लागत्यात वय? चला की जाऊ मग. नाही गा, मी जरा रानाकडं चाललोय. अहो चला मांडव घालायला. नाही, जा तू पुढं. गाडी हलली. हरिबानं एकवार मागं वळून बघितलं. आंब्याच्या डहाळ्यांनी ठिच्चून भरलेली गाडी बघत बघत तो थोडा वेळ उभा राहिला आणि पुन्हा चालू लागला. लगीन देसाईचं आणि रानभर गाव. जंगी मांडव घाल जंगी. गाव जेवण घालायला काय जातंय? साऱ्या गावच्या माना मुरगाळून पैसा केलाय. काय कमी केलंय देवानं? गोरगरीब व्याजानं दळत बसल्यात. तुझं घर भरत चाललंय. मांडव घालायला आणि खुळी राबत्यात. काय खोटा पडतोय त्या गोष्टीचा? रात्रंदिवस राबून लोक मांडव घालत्यात, कावडीनं पाणी आणून वत्यात. तू कर बाबा आपल्या लेकीचं लगीन थाटात. काय दुखतंय काय तुझं? खरकटी काढायला होतात पुढं लोक. चांगला इंटरफ्री आणि बँड आणा. हलगी वाजवणारी गावची मांग बसू द्यात बघत. ताशेवाले आणि कोरव्याला दारात उभा करू नको. जोरात होऊ द्या लगीन. लंका तर लंका. आणि काय पोरगी तर बहाद्दराची सीता सावित्रीगत. कोण तिच्याकडं ढुंकून बघणार नाही हे लग्नाला तयार झाले. टाक वाजून. अरे सावकार लोकांचं खपून जातंय, गरिबांचं चालत नाही बाबा. आणि असल्या लेकी देव तुमच्याच पोटी घालणार. गरिबांच्या घरात खपल. हे थेरं चालतील. गळा कापून जीव घेऊ. काय लेक काय लगीन आणि गाव मांडव घालायला निघाले. लोक तरी काय कन्याला सोकवल्यात. चालता चालता हरिबा थांबला. नव्या सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारतीकडे बघत उभा राहिला.
हे ग्रामसेवकाचे हाफिस, हाफिसचा ग्रामसेवक. काय खेळखंडोबा. एवढं सिमंट महागलंय आणि काय म्हणून सरकारनं ही इमारत उठवली असल? गावच्या बिरोबाला चांगलं देऊळ मिळेना, त्याची कुणी डागडुजी करत नाही आणि ग्रामसेवकाला ही टोलेजंग दणदणीत इमारत. त्यात त्याला बसून काय पूजा करायची का त्याची? काय खुळचटपणा ह्यो. तिथं खुर्चीत बसून हा ग्रामसेवक करणार काय? तर सुधारलेलं बी बियाणं देणार. कवा? पेरणी आटपल्यावर. मग ते घेऊन काय पेटवायचं का आग लावायची त्याला? आणि सल्फेटचं काय बाबा? विचारावं तवा संपलंय. का संपलंय तर आतल्या अंगानं दिलंय. बडी कुळं गाठून ठेवा, आतल्या अंगानं लाच खावा आणि पुसा पानं आमच्या तोंडाला. कोण तक्रार करणार आणि काय चालणार? आणि म्हण जपानी भातशेती करा. जपानी करा काय जर्मनी करा. अरे बी द्या की, खतं द्या की, काय उगच करा आणि काय करा, काय करा सांगा की. तुमचं नाक करावं काय? खपली लावू नका, कानफड्या करा. अरे कुठला कानफड्या आणायचा कुठला त्यो? काय आमच्या परड्यात राहतोय वय तो? म्हण तांबेरा पडल. अरे पडू द्या. आणि ह्या ग्रामसेवकाला ही असली इमारत, चोरांचा बाजार सगळा. काय दिवे लावणार हा बाबा इथं बसून? बिड्या फुकत बसणार. काय म्हणून ओतेला असेल पैसा ह्यानी? किमान पाच सहा हजार रुपये तरी घातला असतील. एवढ्या पैशात गरिबाच्या किती पोरींची लग्न झाले असते. हरिबा भुलल्यागत त्या इमारतीकडे टक लावून बघत राहिला आणि आतनं ग्रामसेवक म्हणाला, काय या की आत, राम राम. असं म्हणून हरिबा तोंडाला गेला आणि बाहेरच्या पायरीवरच बसत म्हणाला, काय आज फिरतीवर नाही वाटतं, हापिसातच मुक्काम काय? आत या की. नाही, बाहेरच बरं आहे. असं म्हणून बाहेर आभाळाकडं बघत त्यानं म्हटलं, वळा की खुर्चीजवळ. हा, अशी वाई जरा दाराच्या तोंडाला या. ग्रामसेवकानं आपली खुर्ची दाराच्या तोंडाला आणली आणि हरिबानं विचारलं, साहेब, ह्या इमारतीत किती पैसा ओतला हो? पाच सहा हजार घातला असेल का? पाच सहा हजार? असं म्हणून ग्रामसेवक तोंडाकडे बघत म्हणाला, दहा हजार रुपये खर्च आलाय, दहा हजार. हे ऐकून धक्का बसलेला हरिबा न बोलता गप्पच राहिला. बाहेरच्या आभाळाकडं नजर लावून बघू लागला. खालतीकडचे ढग वरतीकडे सरकले होते. एका बाजूला आभाळ निवळलं होतं आणि दुसऱ्या अंगानं भरून येत होतं. ढगाला ढग मिळत होते. त्या गोळा होऊन आलेल्या ढगांकडं बघत हरिबा बोलला, हा राजा काय करतोय काय कळत नाही बघा.
ग्रामसेवकही बाहेर बघत म्हणाला, होय गरमदाय लागलंय, काय नेम नाही त्याचा. चटकन मान फिरवून हरिबानं एकदा त्याच्याकडे बघितलं आणि मग न बोलताच तो तिथनं उठला, बाहेर पडला. एकदा नाही, दोन नाही, तो आपला चालू लागला. काय करतोय तर म्हण नेम नाही त्याचा. काय घालावं तोंडात त्याच्या. पाऊस पडला तर ह्यांचं काय जातंय, त्यांचा पगार बुडतोय, लागे ना झळा आम्हाला. हे काय आमचं हित बघणार होय? कशानं सरकार आणि कशाचं काय. त्या तारेतच हरिबा पुढे निघाला. काय हरिबा? हरिबानं मागं वळून बघितलं. रामाजी काका बोलवीत होते. त्यांना ओलांडून पुढं न जाता हरिबा माघारी वळला. त्यांच्या शेजारी बूट टेकून म्हणाला, काय काका बसलाय निवांत? होय, काय गडबड आहे? नाही काय गडबड, आणि बोला की. हे आबाळ एक का घाबरं करायला लागलंय का काय कुण इथून पुढं? हे आभाळ एक का घाबरं करायला लागलंय की. रामाजी काकांनी खाकरा काढला, डोळे बारीक केले आणि मान वर करून बघितल्यागत ते म्हणाले, किती ऊन झाली आजचं दुसरंच की हो. असू द्या. आणि आभाळ उठायला लागलंय की. त्यात काय दम नाही ना, उगाच पोटात भ्या. दम नाही म्हणता? वर तिकडं इज होते का? ते काय अजून नाही बघा. नाही नव, मग काळजी करायचं कारण नाही. जवा इज व्हायला लागल तवा ते खरं म्हणायचं. हे आपलं उगाच स्वांग हाय गा, भ्या दावायचं काम. हरिबानं आशेने विचारलं, मग ह्यात काय दम नाही म्हणता? पोकळ गा, कशाचा दम त्यात. असं म्हणून रामाजी काकांनी चंची सोडली आणि हरिबाच्या हातात पान देत म्हणाले, काय देसाईच्या लेकीचं लगीन गाजायच लागलंय? होय, आज मांडव घालायला लागल्यात. मग तुम्ही औंदा वाजवीत का नाही? लेकीचं म्हणता होय काका? जमलं तर औंदा बार उडवायचं बघा. काय हाय का कुठं स्थळ एखादं? पानाचे देठ खुडीत रामाजी काका विचार करू लागले आणि देठ खुडल्यावर म्हणाले, हाय एक जागा. पान हातात तसंच धरून हरिबानं विचारलं, मुलगा बरा असला, पोटाला जरा जमीन असली म्हणजे मग जमून टाकायचं. काय असेल नजरत तर सांगा की. हरिबा रामाजी काकांच्या बोलण्याची वाट बघत बसला. हातातलं पान तसंच धरून राहिला आणि विचार केल्यागत करून रामाजी काका म्हणाले, हाय एक मुलगा, पर जरा खर्च करून द्यावं लागल. देऊ की, लगीन करून देऊ. औंदाची तंबाखू पोरीच्याच नावानं धरली हो. त्यात पैशावर आमची आशा नाही बघा.
मग खर्चा करून द्यायला तयार आहेस म्हण. हाय की, पर मुलगा कसा हाय? रामाजी काकांनी एक खाकरा काढला आणि हरिबाकडं बघत ते म्हणाले, घराणं चांगलं हाय गा. पोरगा बी शिकलेला हाय. तोंडाला पाणी सुटून हरिबानं विचारलं, काय शिकलंय पोरगं? झालंय की सातवी. मग काय हरकत नाही. जमीन बिमीन किती हाय? रामाजी काकांनी सांगितलं, तिकडनं काय चाटकं नाही गा. दहा एकर हाय की रान. आणि पोराला भाव किती आहेत? आहेत की चौघजण, पर सारी एकोपाने चालत्यात, चांगलं हाय. हरिबाला भूल पडली. रामाजी काकांनी दिलेली चुन्याची डबी हातात धरूनच तो बसला. पानाला चुना न लावता तो काकांना म्हणाला, कुठलं स्थळ म्हणायचं हे? नेलगीचं गा. आमच्या पाहुण्या पैतलचंच हाय. हरिबाला आधार वाटला. तंबाखू विकली आणि हातात पैसा आले की बार उडून टाकायचा आणि विचार त्याच्या मनात घोळू लागला. त्यानं विचारलं, काका मग कवा जावं नेलीला? तू म्हणशील तवा. कवा जाऊया सांग. हरिबानं विचार केला. कापलेली तंबाखू घरात आणायला अजून तीन ऊनं तरी पाहिजे होती, म्हणजे एक आठवडा ह्याच्यात जाणार. त्यानं सांगितलं, येत्या बेस्तरवारी रानातलं तंबाखू काढून तेवढी घरात आणून टाकतो. बोत भरून तेवढं जस्तानाला ठेवतो आणि मग कुणी बी एखाद्या दिवशी जाऊया. मंगळवार बुधवारला जाऊया का? म्हणजे मग तसा सांगाव धाडतो मी. हरिबा काहीच बोलला नाही. तसं काकानं पुन्हा विचारलं आणि त्याच्या तोंडाकडं बघितलं. हरिबा हातात चुन्याची डबी धरून तसाच बसून राहिला होता. डोळे आभाकडं लागले होते. वर बघतच तो म्हणाला, काका हे आभाळ काय करतंय कळत नाही बघा. वरच्या अंगाला लक्क केलंय बघा त्यानं. ईज होतीये का र? तसं काय तरी चिन्ह दिसायला लागले. जातो अगोदर मळा तरी गाठतो. असं म्हणून हरिबा गडबडीनं उठला आणि पान खायचं विसरून तसाच पुढं निघाला. वर बघत खाली बघत त्यानं मळा गाठला. थोडा वेळ वरच्या अंगाला वीज चमकल्यागत झाली. हरिबाचा जीव टांगणीला लागला. दिवस कलंडला. सगळं आकाश रंगीबेरंगी दिसू लागलं. वारा सुटला आणि ढग पांगलं. निळ्या जांभळ्या आकाशात चांदणी चमकू लागली. जीव भांड्यात पडल्यागत झाला. रात्रीचं जेवण करून वस्तीला आलेला हरिबा खालवर वाकळ घालून तंबाखूच्या चापाशेजारीच पडला होता आणि हवा बंद झाली. वारा थांबला. कोंडल्यागत वाटू लागलं. तोंडावरची वाकळ बाजूला सारून हरिबानं डोळे उघडले. डोळ्यापुढं आभाळ दिसलं.
खार आलेला आभाळ, चांदणी दिसेना झाली. चंद्राचा ठावठिकाणा लागना झाला. रानात मेंढरं बसावी तसे लहान लहान ढगांचे तुकडे आभाळगत दिसू लागले. सारं आभाळ ढगाळून गेलं होतं. जिकडं बघावं तिकडं काळी पांढरी मेंढरं दिसत होती आणि गदमदत होतं. अंगावरची वाकळ बाजूला सारून हरिबा चटशिरी उठून बसला. तंबाखूच्या चापाकडे बघत त्यानं दोन्ही गुडघ्यांना हातांची मिठी घातली आणि एका गुडघ्यावर नुवटी टेकून डोळ्यांनीच वर आभाळाकडं बघत तो म्हणाला, आलास मुळावर? आता जर तू गळलास तर काय तुझ्या नावानं बोंब मारायची का? तर मित्रांनो, आजची आभाळ ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. उद्या आपण अशाच एका छान कथेबरोबर भेटूयात. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. आपला लोभ व आपले प्रेम असेच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.